काल जे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र राऊतांच्या मुलावरती, म्हणजे मुलाने काही ती शिवीगाळी केली पूर्वी आणि त्या वाहनाचा काय जाळपोळ झाली, अशा प्रकारची जे काय घटना बार्शीमध्ये 3 दिवसापूर्वी घडलेली आहे, त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला, अत्यंत दुर्दैवी आहे. आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी खुलासा करू इच्छितो, असा कुठलाही प्रकार आमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाकडनं होणार नाही. आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी कुणाच्या बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही. जो गेल्या एक महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर राऊतनी खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काय, हे सर्वांना त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. तरी देखील आज त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेचं वाटतंय म्हणून मी खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या छेडछाड प्रकरणाच्या बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर प्लॅन्टवरती जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तू तू मी मी लागलेली त्याला दिसली, म्हणून तो खाली उतरला आणि सोडवण्याच्या हेतूने करत असताना तो मुलगा आरेतुरीची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती धावून जात होता, म्हणून त्या ठिकाणी तो प्रकार घडलेला होता. आणि 3 दिवसापूर्वी जी काही लातूर रोड या ठिकाणी 2 वाहनं जाळली अशा काही आशयाचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेचच संदर्भ राजेंद्र राऊत यांच्या मुलाने त्यावेळी शिव्या दिल्या आणि ह्या जाळपोळीमध्ये त्यांचाच हात आहे का वगैरे अशा पद्धतीचे बेछूट आरोप या ठिकाणी करण्यात आले. त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलीस स्टेशनला काही अतिशहाण्याने त्या ठिकाणी नेऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळकुंडानं शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली. वास्तविक पाहता नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी क्रॉस चेकिंग करणं ही राजकारणामध्ये जबाबदारीनं काम करणाऱ्या माणसांची असते. कारण आज आपण पाहतोय की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच अंशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलले नाहीत आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं, चौकशी करणं अत्यंत गरजेचे असताना बेछूट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही. आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही, फुगीर पण.